मराठवाडा नेता युट्यूब मध्ये आपलं स्वागत आहे आमदार प्रतापराव पाटील चिकलीकर राष्ट्रवादी काँग्रेस शरद अजित पवार गट यांनी पाच नगराध्यक्षांचे उमेदवार जाहीर करून एका पद्धतीनं महायुती होणार नाही असे संकेत दिलेले आहेत यामुळं राजकारणात खळबळ उडाली असून या धमाक्याचे काय पाय उडसात पडसाद पडतात पाहूया आणि एक एक धक्क्यावर धक्के बसणं सुरू झालेलं आहे पहा काय म्हणतात पत्रकार परिषदेमध्ये आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर नांदेड जिल्ह्यामध्ये बारा नगरपालिका आणि एका नगरपंचायतची निवडणूक आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं चार नगरपालिका आणि एका नगरपंचायतचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार या ठिकाणी जाहीर करत आहोत बेगलूर नगरपालिका सौ विजयमाला बालाजीराव टेकाळे या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत उमरी नगरपालिका सौ so, शकुंतलाबाई भगवानराव मुदिराज नगर नगर नगरपंचायत मोहम्मद जावेद अब्दुल गनी धर्माबाद नगरपालिकेमध्ये माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते विनायकरावजी कुलकर्णी यांच्या पत्नी श्रीमती वैशालीताई विनायकराव कुलकर्णी आणि मुदखेड नगरपालिका श्रीमती गिरिजाबाई महाधवराव पतलिंगे या पाच उमेदवाराची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतो उर्वरित नगरपालिकेच्या निर्णय उद्यापर्यंत आम्ही सगळी जाहीर करण्याच्या मदतीत आहतो फायनल आम्ही आत्तापर्यंत प्रस्तावाची वाट बघितली आणखी काही वेळ गेलेली नाही प्रस्ताव आल्यावर मी मागे सांगितलं की आम्ही दोन पावले मागे सरकून त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहोत परंतु वेळ कमी आहे कार्यकर्त्यांना आता ही जे आपण पत्र दाखल करतो ऑनलाइन खूप उशीर लागायला लागला त्याच्यामुळं <coughs> आम्ही पाच नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर करायचा निर्णय घेतलेला आहे नाही अर्ज दाखल होतील ना आता आम्ही आज जाहीर केले तर उद्या करतील वेळच नाही ना कारण तर दोन दिवसात लागणार आहे त्याला विचारायची गरज नाही आता कदाचित आमची वाट पाहत असतील किंवा आम्ही त्यांची वाट पाहत असल याच्यामुळे शिवसेनेकडून शिव शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील बाबुराव कदम बालाजीराव कल्याणकर आणि बोंडारकर या चौघाशी माझी चर्चा झाली अंतिम चर्चा आमची व्हायची राहिलेली आहे आणि आमची चर्चा होईल आता युवती दोघांची होईल का नाही मी आज त्यांच्याशी चर्चा केल्यावरच बोलेन पण एकदा आमची चर्चा सगळ्यांची झालेली पास तुमें तुमें मैं या, या दावा होता मी शिवसेनेच्या लोकांनी मला प्रतिसाद दिला मी त्यांच्याशी चर्चा केली भारतीय जनता पक्षाकडून मी मागे बोललो होती की भारतीय जनता पक्ष सत्तेत हा मोठा भाऊ म्हणून आहे आणि त्यांनी जर ती भूमिका घेतली तर आम्ही चर्चा करायला तयार आहोत सकारात्मक म्हणजे पहिली फेरी आमची झाली परत आज तो उद्या आम्ही बसू नाही आम्ही जे जाहीर केले त्याच्यात काही बदल होणार <coughs> नाही बदल होणार नाही माघा नाही म्हणण्यापेक्षा बदल होणार

वरिष्ठांनी मी मध्ये पण आपल्याला बोललो तिन्ही पक्षांच्या आमच्या नेत्यांनी शक्य असेल तिथं युती करा आणि जिथं जमणारच नसत तिथं मैत्रीपूर्ण करा अशा पद्धतीच्या सूचना दिल्या पण आजही काही वेळ गेलेली का नाही मी कसं सांगू आज छोबत माझी आज चर्चा होईल उद्या चर्चा होईल त्यांची एक आमची चर्चेची झाली पण भारतीय जनता पक्षासोबत आम्ही बोललोच नाही तर त्यांच्याबद्दल करणं समजायला का आणखी दोन दिवस आले नगराध्यक्ष आता आम्ही नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर केले जर युती झाली नाही तर शंभर टक्के राष्ट्रवादी युती करणाऱ्यांनी प्रभागात वाटणी करायला हरकत नाही सर हो जमीनची बाजू कुठे वाटते सर कुठं कुठं कोणतं जमीनची कस प्रस्ताव आल्याच्या नंतर चर्चा झाल्यावरच कळेल ना चर्चा झाली नाही तर मी आपल्या पक्षाची आज काय सांगणार आहे पुढे मैदानात कोण येईल समोरचा मग व्यक्ती कसा आहे त्याच्यावर सगळं लोहा नगरपालिकेचा लोहा नगरपालिकेचा तिथं मोहनराव हंबर्डे आमचे पक्ष निरीक्षक आहेत आणि त्यांच्यासोबत प्रवीण पाटील चिखलेकर आहेत त्यांनी निर्णय घ्यायचा आणि शरद पवारांचा प्रवेश दररोज चालू आहे खदगावकर साहेबांकडे पक्षप्रवेश चालू आहे माझ्याकडे पक्षप्रवेश चालू आहे कार्यकर्त्यांना वाटलं राष्ट्रवादीमध्ये ताकद मिळते तो कार्यकर्ता येतो मतदारसंघाचा विषय आणि जिवाळ्याचा विषय जिवाळ्याचा विषय काय झाला सर हो नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा असं म्हणजे हे आले म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये तशी चर्चा सुरू झाली कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाचा नगराध्यक्ष व्हावा हे वाटणं त्याचं गैर नाही ना पण शेवटी रिझल्ट नंतरच कळेल कोणाचा आहे तेलवारीच काय दादा डिलिव्हरीचा अजून काही निर्णय झाला नाही ना काँग्रेस का राष्ट्रवादी काय सांगता येत नाही काही मराठी काही सेनेशी चर्चा करताना तुम्ही मोठे भाऊ आहेत तर ते मोठे भाऊ शिवसेना शिवसेना मोठी आहे आम्ही त्याच्यापेक्षा लहान आहोत इलेक्शन झाले उमरेमध्ये उमरेमध्ये राष्ट्रवादीच्याच एका गटाने सांगितलं की आम्ही महायुती म्हणून लढतो विषय असा आहे कोण काय बाहेर स्टेटमेंट देते याला कोण काय महत्व कोण काय बोलते याला आम्ही वरिष्ठाची परवानगी घेऊन या ठिकाणी पाच उमेदवार जाहीर केलेले आहे पदाधिकारी नवीन पदाधिकारी काही वाद होणार नाही सगळे एकत्र येऊन हा उर्वरित मला असं वाटतं की उद्यापर्यंत आम्ही करू शकत कुठलेही दोन पक्ष मग कोणाची ताकद जास्त असेल कमी असेल ते एकत्र आल्यावर ताकद वाढणार त्याच्यामुळे त्यांनी दोघे एकत्र आले तर त्यांची ताकद वाढेल त्याच्यामुळे त्यांच्यावर मी मत व्यक्त करायचे काय रुपयाचा कुठला गट बरोबर आहे का येतील ना नाही आठवले साहेबाचा गट आमच्या सोबतच आहे ना त्याच्यामुळे आठवले साहेबाच्या गटाला विश्वासात घेऊनच आम्ही करतोय बिहार बिहार आहे महाराष्ट्र महाराष्ट्र आपण चर्चा केला शिवसेनेच्या माहितनगर मध्ये आपण उमेदवारी अर्थ काय अर्थ काय समजायचा आता तुम्हाला कळलं पाहिजे ना हे सांगायचं काय करायचं त्याला झाली नाही आम्ही पूर्ण विचार करून उमाटे साहेब हे पाच नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर केलेले आहे त्याच्यामुळे या पाच मध्ये बदल होणार नाही बाकीची चर्चा होईल आणि चर्चे अधी निर्णय घेतला पाच चर्चा शिवसेनेसोबत युती नाकारता येत नाही ना भाजप सोबत सुद्धा होऊ शकते होऊ शकते त्यांचा प्रस्ताव आला

काय टीका केली काय टीका केली टीका काय केली मी मी एक महिन्यातून मी वैयक्तिक मी वैयक्तिक कधीही त्यांच्यावर टीका केलेली नाही मी माझ्या पक्षाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला त्यांनी त्यांच्या पक्षाची बाजू मांडण्याचा पाटील असेल तुम्ही असाल दोघे अशोक टीका आणि अजून अपेक्षा ठेवता किंवा युतीचा धर्म आहे अशोकराव आमच्या पक्षात आलेले आहेत महायुतीत त्यांच्यामुळे त्यांच्या पण अपेक्षा आहे ते त्याच्या महायुतीत आले नसते तर अपेक्षा केली नसती <सदिणागा> तुमचा प्रस्ताव रेडी आहे का युतीसाठी तुमचा प्रस्ताव अरे समोर बसल्यावर चर्चा होईल नावाची वाटेल तुम्ही आताच म्हटले की शिवसेना मोठा भाऊ आहे कोणी गेलं तरी एकच आहे एकाच घरामध्ये ते आले काय मी गेलो का एकच आहे <coughs> आमची चर्चा झाली शिवसेनेच्या चारही आमदारासोबत चर्चा झालेली आहे कदाचित त्याने मला प्रस्ताव दिला असेल काय होईल आज आज होईल ना ते उद्या हो आता नगरपालिकेचं फायनल झाल्यावर जिल्हा परिषदेच्या वेळेस परत आपल्याला निमंत्रित करी रह। तेराही नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची तयारी आहे तेराही नगरपालिके ते नगर शंभर टक्के जागा राष्ट्रवादी लढणं मुखखेड केलं ना

यारी एक उमेदवार आहेत येत या एक पाच मिनिटात दे ते निवडणूक सुरू झाल्यावर निकालाच्या नंतर आमचेही काही तिकडे चालले तिकडचे काही इकडे आता हे चालणारच आहे दोन तीन दिवस यात काय वेगळं